चतुर्थ श्रेणीच्या न्याय मागणीसाठी महिना झाले बेमुदत काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतलेल्या कोतवाल संघटनेने आज कोल्हापुरात शासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. भाजप सरकारने कोतवालांच्या मागणीला केराची टोपली दाखवल्याने कोतवालांनी स्वतःचे कपडे काढून रस्त्यावरच शासनाच्या विरोधात बोंब मारो आंदोलन सुरू केले. कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा लाभ मिळावा या मागणीसाठी गेले महिना झाले कोतवाल संघटनेचे आंदोलन सुरू आहे. चतुर्थ श्रेणीची मागणी असताना मात्र शासनाने कोतवालांच्या मानधनात 2500 रुपयांची वाढ करून कोतवालांची दिशाभूल केली आहे. याच्या निषेधात पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यात कोतवालांनी आक्रमक भूमिका घेत सरकारच्या नावाने बोंब मारो आंदोलन सुरू केले. दरम्यान शासनाने काढलेल्या परिपत्रकाची होळी करत कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, तर यापुढे तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कॅमेरामन ओमकार वळवडेसह श्रीकांत पाटील, Mirror कोल्हापूर.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मागणी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मागणी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोतवालांच्या न्याय्य मागण्या मान्य करा. कोतवालांच्या न्याय्य मागण्या मान्य करा. उघडा पडलेला कोतवालांना उघडा पडलेला सरकारचा, कोतवालांना उघडा पडलेला सरकारचा, कोतवालांना उघडा पडलेला सरकारचा, कोतवालांना वेतन श्रेणी, कोतवालांना वेतन श्रेणी, कोतवालांना वेतन श्रेणी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आणली आहे. गेली 50 दिवस 60 दिवस आम्ही महाराष्ट्रभर शांततेच्या मार्गाने आंदोलन केली. शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आमचे हक ऐकून घेतील, आम्हाला न्याय देतील असं आम्हाला वाटलेलं होतं. पण या सरकारनं आम्हाला न्याय न देता आमची फक्त बोलवण केलेली आहे आणि आमच्या अवहेलना क्रूर चेष्टा केलेली आहे. कोतवाल म्हणजे क्रूर चेष्टा केलेली आहे, त्याला अवहेलना केलेली आहे आणि म्हणून आमच्या सर्वांच्या मनामध्ये पोटतिडक निर्माण झालेली आहे. या सरकारचा आम्ही धिक्कार करतोय. कपडे काढून आणि बोंबलून या सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. तरी या सरकारनं आम्हाला उघड्यावर पडलेलं आहे. आमची न्याय मागणी हक्काची फक्त चतुर्थ श्रेणी होती आणि चतुर्थ श्रेणी असताना आम्हाला फक्त 10 वर्षावरील फक्त 7,500, 11 ते 20 वर्षावरील लोकांना 7,725, 21 ते 30 वर्षावरील लोकांना 7,800 आणि 31 वर्षावरील लोकांना 7,875 रुपये देऊन फक्त बोलवण केलेलं आहे. याच्यामध्ये कोतवालांचा भागत नाही आहे. याच्यामध्ये कोतवालांचं जी मूळ मागणी आहे ती बाजूला ठेवली आहे. ती चतुर्थ श्रेणी जर दिली असती तर कोतवालांचं भाग्य उजळलं असतं, त्यांना ग्रॅज्युएशन लोक नोकरीत गेलेले असते, अनुकंपाखाली मिळाले असतं. पण या सरकारनं फक्त आमची क्रूर चेष्टा केलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करून महाराष्ट्रभरात तीव्र आंदोलन करणार आहोत. तसेच चौडी चौडीमध्ये जे उमेदवार आहेत, ऑपरेटर आहेत, त्यांना सुद्धा बंद करून तलाठी संघटनेला किंवा इतर संघटनेला आम्ही पाठीशी घेऊन अतिशय तीव्र असं आंदोलन करून ही मागणी देण्यासाठी सरकारला भाग पाडल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही अशी आमची खात्री आहे.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा.